दरवर्षीप्रमाणे यावर्षी दिल्लीमध्ये छत्रपती संभाजी महाराजांची जयंती साजरी होते. एकंदरीत स्वरूप कसं आहे?
सर्वप्रथम मी यावर्षी महाराष्ट्र शासनाचे आभार व्यक्त करेन, कारण मागील तीन वर्षापासून आम्ही छत्रपती संभाजी महाराज यांचा जन्मोत्सव मोठ्या उत्साहामध्ये साजरं करण्याचं ठरवलं होतं आणि त्या अनुषंगाने आम्ही साजरी करत आलेलो आहोत. पण यावर्षी महाराष्ट्र शासनाने आम्हाला सांस्कृतिक विभागाच्या मार्फत सहकार्य करण्याचं धोरण स्वीकारलं आणि सांस्कृतिक महोत्सव यासोबतच प्राध्यापक सरकटे सरांचा त्यांच्यासोबत वेगवेगळे कलाकार यामध्ये हजर राहणार आहेत. त्यांची मेजवानी महाराष्ट्रात नसून सर्व देशांना मिळणार आहे आणि ह्या कार्यक्रमाचं लाईव्हसुद्धा होणार आहे. आणि त्याचबरोबर आमचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर यांनी नाशिक येथून सर्वप्रथम भारतातील पहिला छत्रपती संभाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा हा वाजत गाजत प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याचं स्वागत करत जयपूर मार्गी ते दिल्ली येथे चौदा मेला हजर होणार आहेत. त्यामुळं यावेळेस फार आगळा वेगळा हा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. तरी मी सर्व महाराष्ट्रातील तसेच भारतातील जनतेंना, शिवप्रेमींना, शंभूप्रेमींना आवाहन करेल की ह्या जयंतीनिमित्त आपण ह्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा व सर्वांनी ह्या कार्यक्रमासाठी हजर राहावे व या कार्यक्रमाच्या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार व्हावे असं मी या ठिकाणी आवाहन करेन.
चौदा तारखेला एकंदरीत कार्यक्रमाचे स्वरूप कसं असेल?
चौदा तारखेला महारा न्यू महाराष्ट्र सदनमध्ये ह्या कार्यक्रमाचे जे काही अश्वारूढ पुतळा तिथे येणार आहे त्याचं पूजन होईल व त्यानंतर विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी व्याख्यानाचाही कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील जे I S अधिकारी निवड झालेली आहे नुकतीच, त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी आम्ही स्वागत करणार आहोत, त्यांचा सत्कार करणार आहोत. त्याचबरोबर सांस्कृतिक कार्यक्रम, पवाड्याचा कार्यक्रम, त्याचबरोबर विविध सांस्कृतिक कार्यक्रम त्या ठिकाणी आम्ही घेणार आहोत आणि त्यानंतर मग सर्वांच्या उपस्थितीमध्ये सहभोजनासह हा कार्यक्रम समाप्त करणार आहोत.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.